तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बघा आज आपण तोडल्यात तुरी, तुरीचे झाडं म्हणजे हे बघा अशी. आणि मेंढ्यांना चारा नव्हता, आज तुरीचे झाडं तोडलेत आणि मेंढ्या आता चरतायत, तुरीचे झाडं खातायत. तुरीचा पाला, तुरीचा पाचोळा. रात्री बघा तिथं लावली होती वाघूर, जे का दिसतंय काळसर तिथं, म्हणजे काळं केलेलं दिसतंय, एकदम खाल्लेले झाडं तिथं दिसत आहेत ते. आणि आता चरतायत आपल्या मेंढ्या अशा. तर सकाळी आज थोडा उशीरच झाला होता सोडायला. सुवाबळीचा पाला तोडून आणला कोकरांना आणि सोडल्यात आता मेंढ्या. तर बघा असं चाललंय आपलं. तर बघा दोन शेळ्या सारख्याच जातात तिथं, ते झाड आहे त्या झाडावर खायला, बाकीच्या चरात तिकडं.
पहिला डोस झालेला आहे. दुसरा.
तर चरतात मेंढ्या सकाळी सकाळी अशा. तर सर्वांनी बघा आणि व्हिडिओ कसं काय वाटतोय सांगा. बघा आपले तीन जावळी पण आहे तिथंच, हे बघा हे दोन आणि इकडं दिसतोय तो मोठा जावळी आपला ब्रीडर. तर ब्रीडर तो एक आहे आणि हे बघा हे दोन आहेत, तर तिन्ही पण इथं आहेत. लाल शेळी बघा कसं तुरीचा पाला खाते आणि तुरीचा पाला बऱ्याच दिवसातून आज तुरी भेटल्यात चरायला. पुढं जाऊनच नको देऊ त्यांना. तर बघा चरतायत अशा मेंढ्या कोकरं सगळे सकाळी सकाळी. चाऱ्याची खूप सध्या द दैन चालू आहे, खूप चारा नाही भेटत म्हणलंच तरी चालेल सध्या. बरेच दिवस काढायचं काम चालू आहे. आज आहे आपल्याला टोमॅटोचा वावर भेटले चारायला, तर आज आपण त्या टोमॅटोच्या वावरामध्ये जाणार आहे चारायला वाडा घेऊन. आज संध्याकाळी <clears throat> तिकडं जा जाईना दिवसभर असंच दिवस काढावं लागेल माळावर फिरून आणि संध्याकाळी जाऊ मग तिकडं. तर बघत राहा सर्वांनी, व्हिडिओ कंटिन्यू बघत जा आणि कंटिन्यू सांगत जा कसं काय वाटतायत व्हिडिओ, कसं काय नाही, म्हणजे कमेंट पण करत जा, म्हणजे आम्हाला पण बरं वाटतं कमेंट आल्या, म्हणजे कमेंट लाईक आल्या म्हणजे आम्हाला कळतंय का बा कोणीतरी आपले व्हिडिओ बघतंय, कोणाला तरी आवडतंय, ते आवडतंय आणि छानच सपोर्ट करतात आपली सगळी फॅमिली, यूट्यूब फॅमिली जे आहे ते सगळ्यांचा आता छान सपोर्ट चालू आहे आणि असेच पुढं सपोर्ट राहू द्या, असंच सहकार्य राहू द्या, तुम्हाला पण आम्ही सपोर्ट करू. आणि तर बघा खाली चालले फुलं तोडायचं काम, त्याच्या शेजारी टोमॅटोचे माणसं प टोमॅटो पण तोडीत आहेत. आणि इथे बघा आपले मालक, त्यांना टाकायचं आपलं याला नाही का कांद्याला खत टाकायचे. तर त्यांचं पण चाललं आहे कांद्याला खत टाकायचं. आता थोड्या वेळात नेऊन ठेवलं आहे, दोन वाजता लाईट येते. आणि बघा वरती ब्ली बिजलीचा प्लॉट आहे, सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ काढला आपण त्या बिजलीच्या प्लॉटचा पण. आणि चरता येतं आपली जनावरं अशी. तर मस्तपैकी. तर सर्वांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद सर्वांना, वेळात वेळ काढताय तुम्ही, व्हिडिओ बघताय आणि छान असा सपोर्ट करताय, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक आभार, हार्दिक धन्यवाद सर्वांना. बघा आपली खिलारी पण दाखवायची राहिली होती तुम्हाला, खिलारी तिकडे आहे. शेळ्या बघा वरती कसे झाड आहेत पेरूची, त्या झाडांकडे शेळ्याच शेळ्यांची जात सारखी पळत राहते. तर आता मी शेळ्या हाणतोय. आणि जे जे सुचतंय ते ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. तुम्ही पण सांगा काय काय आवडते तुम्हाला, काय काय दाखवायचं, आणखी जे जे नवीन काय दाखवण्याजोगं असेल तर नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आणि थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय शिवराय, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं. धन्यवाद.